नमस्कार, मी तुमची host Goldie from Oldie Goldie Recipes. आजची आपली रेसिपी खूप साधी. आता हिरवे मटार खूप छान गुडगुड येत आहेत आणि मुलांसाठी म्हणून आज आपण मटारचे समोसे करणार आहोत. पण यात मी बटाटा, कांदा काहीही घालणार नाही आहे आणि ही घरगुती समोशाची रेसिपी आहे. चला मग आपण जाऊया, सामान बघूया आणि अगदी आपले जर साधे घरगुती समोसे, आपण काही हॉटेलियर नाही आहोत की अगदी खूप असंच झालं पाहिजे. समोसा काय आहे, त्याला समोसा का म्हणतात, सगळीच माहिती मी तुम्हाला देते. चला तर मग आपण स्वयंपाकघरात. मी हे वाटाणे निवडून घेतले. तर समोसे करण्यासाठी आधी आपण समोशाची भाजी करून घेऊया. ही भाजी आपण तूप घालून करतो आहे आणि या भाजीमध्ये मिळून येण्यासाठी मी वापरणार आहे बेसन, हिरव्या मिरचीचा ठेचा, त्यानंतर कढीपत्ता, मीठ, जिरं, हळद, हिंग आणि बेसन. आता हिरव्या मिरचीच्या ठेच्यामध्ये मी लसूण घातलं आहे. ज्यांना चालत नाही त्यांनी लसूण नका टाकू. साधी रेसिपी, सुंदर रेसिपी तयार होते. दुसरी गोष्ट, यामध्ये मी 2 कप मैदा आणि 1 कप रवा घेतला आहे आणि माझा हा कप आहे. या कपाने मी 2 कप मैदा, 1 कप रवा, हे 3 झालं म्हणून 3 चमचे मी तूप टाकलं याच्यात, मीठ आणि ओवा हे टाकून मी हे पीठ मळून घेतलं आहे. हे पीठ मळून ठेवलं मुरण्यासाठी. आत्ता भिजवलं असतं तर मग आपली रेसिपी लांबली असती. आता मी याच्यामध्ये हे जिरं टाकते आहे. जिरं फुटलं की आपण आपली भाजी करून घेऊया. आणि आपली भाजी होईपर्यंत समोशाची पारी लाटायला घेते मी. तर मी तुम्हाला ती समोशाची गोष्टच सांगते म्हणा, समोशाचा इतिहास सांगते म्हणा की काय आहे, केव्हा हा समोसा अस्तित्वात आला, कोणी याला बनवलं. तर अगदी साधं. याच्यामध्ये आता हा कढीपत्ता टाकते, हिंग, हळद. आणि आता आपण काय करू, पहिले आधी आपण बेसन भाजून घेऊया. बेसन भाजून आपल्याला काढून घ्यायचं आहे. थोडासा याचा बेसनाचा चांगला वास येऊ देत. कोरडंच हे भाजायचं.
बेसनाचा वास येईपर्यंत, थोडंसं लालसर होईपर्यंत मी हे भाजून घेते. मग आपण मटरची भाजी करूया. हे माझं बेसन भाजून तयार झालं आहे. हे मी बाजूला ठेवते. आता आपल्याला मटारला फोडणी द्यायची. हे जिरं टाकलं, हिंग टाकलं, हळद टाकली, कढीपत्ता टाकला. नसेल टाकायचं यावेळेस तरी चालेल. हे हिरव्या मिरचीचा ठेचा आणि हे वाटाणे. तर आपण छानपैकी हे परतून घेऊया. लक्षात घ्या, मटारला मी मिक्सरमधनं बारीक केलेलं नाही. हे मटार परतले की आपोआप नरम होतात. मग यात थोडं पाणी टाकून आपण यांना शिजवून घेऊ. बेसनामध्ये मी मीठ टाकलं नव्हतं बेसन भाजताना, पण मटरमध्ये मी मीठ घालते आहे भाजीच्या हिशोबाने. आता यात मी थोडंसं पाणी घातलं आहे. गॅस कमी केलेला आहे. याच्यावर आता झाकण ठेवून देते. आणि आता आपण काय करतो आहे, हे जे पीठ मळून ठेवलं होतं हे पीठ आपण वेगळं केलं आहे. आता याच्या आपण 1, 2 आणि 3, 3 म्हणजे आपले 6 समोसे होतात. पारी आपल्याला खूप अशी पातळ लाटायची नाही. तर समोशांचा इतिहास असा आहे की समोसे साधारणपणे 10 ते 13व्या शतकामध्ये हे समोसे लक्षात आले लोकांच्या, म्हणजे त्याच्याही आधी ते असू शकतात. तर सॉरी, मुघल किंवा ही जी सुलतान राजा होता त्या सुलतानाच्या म्हणजे सेंट्रल एशिया, तो सुलतान जो होता त्याच्या स्वयंपाकघरात हे समोसे केले जात असत. त्या समोशामध्ये मांस अगदी बारीक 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 कापून घातलं जायचं आणि ते मांस शिजवलं जायचं. त्याच्यामध्ये तूप, कांदा आणि तुपामध्ये ते तळले जायचे. कांदा, मांस, मसाले घालून ते केलं जात होतं. तर एकदम म्हणजे तेव्हापासून ते समोसे. आता हे मुस्लिम लोक म्हणजे साधारणपणे पर्शियन लोक किंवा इराणी लोक, हे लोक ते समोसे खायचे. तो समोसा का खात होते आणि त्याला समोसा का म्हणतात ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. समोसा याच्यासाठी त्याचं नाव आहे SMSA, SMASA, सामसा असा पर्शियन शब्द आहे. त्या पर्शियन शब्दाचा अर्थ होतो त्रिकोण, म्हणून मग तो समोसा त्रिकोणी. <coughs> तो त्रिकोणी का केला जात होता? त्रिकोणी तो याच्यासाठी केला जात होता की त्या समोशामध्ये हे मुस्लिम लोक सगळे व्यापारी होते त्या काळात, वाळवंटात काही उगवतच नव्हतं आणि मग तो व्यापार करून त्यांनी जगभरामध्ये सगळीकडे त्याचा प्रसार केलेला आहे. तर ते जे त्यांनी केलं प्रसाराचं काम, त्यावेळेस त्यांना हिंडावं लागायचं आणि हिंडताना भूक लागते, रस्त्यात सगळ्याच गोष्टी मिळतात असं नाही, त्यामुळे मांसाला अगदी कोरडं शिजवून आणि तुपात तळून किंवा जे काही त्यांच्याजवळ अवेलेबल असेल त्याच्यात ते तळत असतील, पण कांदा मसाला घातलं जात होतं. आणि <coughs> त्यांच्याजवळ ज्या बॅग होत्या <coughs> त्या बॅगमध्ये हे समोसे <coughs> भरून ते घेऊन जात असत आणि प्रवासात ते समोसे खात असत. तर सामसा या शब्दाचा अर्थ आहे त्रिकोण, म्हणून त्याचा आकार त्रिकोणी. आणि ते भरायला आणि त्यांच्या प्रवासामध्ये ते एका हातात असं उचलून ते समोसा खाऊ शकत होते, त्यामुळे त्याचं नाव पडलं समोसा. समोसाच्या आधी <coughs> सगळ्यात आधी 10 ते 13व्या शतकामध्ये हे जे मुस्लिम राजे होते, मोठे मोठे सुलतान होते, त्या सुलतानांच्या दरबारामध्ये त्यांचे रायटर असत, जे काही घडेल ते लिहून ठेवायचं. आपल्याकडे पण बखरी आहेत लिहिलेल्या, तर तसा तो प्रकार होता त्यावेळेस. त्यामुळे शिकलेले लोक कमी असायचे. अबू अल फजल नावाचा एक रायटर होता, तर त्यांनी तारीख ए तारीख एक तुघलक, सॉरी, अबू अल तुघलक नावाचा, तुघलक नावाचा तो होता. तर त्यांनी तारीख हे तुघलकमध्ये लिहून ठेवलेलं आहे की सुलतानाच्या खाण्यामध्ये, जेवणामध्ये हे समोसे असत आणि हे समोसे मांस बारीक बारीक कापून त्याच्यामध्ये कांदा घालून ते तळलेले असत. पुढे मग अमीर खुसरो नावाचा एक मोठा कवी, स्कॉलर होऊन गेला. त्यांनी मग मोहम्मद बिन तुघलकच्या जेवणामध्ये, आता हे एक मिनिट मी हे काढते, आपण हे बघू. मोहम्मद बिन तुघलकला जेव्हा तो भेटायला गेला तेव्हा त्यांनी सांगितलं, मी याच्यामध्ये आता हे आपलं भाजलेलं बेसन आहे हे आपण टाकून देणार आहोत. आपला मटर पण शिजला आहे आणि समोशाची भाजी छान तयार झाली आहे. याच्यामध्ये आता काहीच टाकायचं नाही आणि आपल्याला मटर अख्खा हवा होता या भाजीमध्ये. आता याची थोडीशी मी टेस्ट घेऊन बघणार आहे की मीठ वगैरे बरोबर आहे का, कारण आपण बेसनामध्ये मीठ टाकलं नव्हतं. मस्त मीठ पण छान झालं आहे. आता आपले हे वाटाणे बाहेर निघणार नाहीत. यात मी थोडीशी कोथिंबीर टाकली आहे आणि माझा सिक्रेट इन्ग्रेडियंट साखर. त्यामध्ये आंबट काही घालायचं नाही, कारण आपण हे समोसे टोमॅटोचं सॉस आणि चिंचेच्या चटणीबरोबर देणार आहोत. आपली भाजी तयार झाली आहे. भाजीला थोडासा पाण्याचा शिपका देऊन झाकून ठेवते, म्हणजे ही सॉफ्ट राहील, एकदम कोरडी होणार नाही. मी ही भाजी आता उतरवून घेते आणि इथे आपण तेल तापायला ठेवणार आहोत, कारण आपल्याला खूप गरम तेलात समोसे तळायचे नाही आहे. आणि हे जे आपण पारी केलेली आहे ही पारी मी अशी कापून घेते.
भाजी थंड झाली की तुम्हाला दाखवते. <clears throat> तुम्ही आता बघू शकताय मी हे असे 3 पार्ट केलेले आहेत. या 3 पार्टमध्ये भाजी आपल्याला या बाजूला भरायची आहे, वरचा पार्ट आपल्याला फोल्ड करायचा आहे. आपण आपले वाटाणे जे आहेत ते आपण अजिबातच म्हणजे ठेचलेले नाही. हे अख्खे वाटाणे आपल्याला समोशामध्ये खाता आले पाहिजे म्हणून मी केले आणि हे समोसे तळायला वेळ लागतो. आता याच्यावर थोडंसं हे टाकायचं. समोसे भरताना थोडीशी काळजी आपल्याला घ्यायची आहे, बस तेवढंच मी फक्त एक तुम्हाला दाखवते. आता तो समोसा तळतोय तोपर्यंत हा पट्टी समोसा कसा भरायचा हे बघा, हे असं केलंय. त्यानंतर या बाजूला आपल्याला फक्त या अर्ध्या भागामध्ये पाणी लावून घ्यायचं इथे, आणि ही पट्टी अशी उचलून ही अशी घ्यायची. इथे हे टोक दाबलं की त्यानंतर तुम्ही हे दाबायचं सारण, म्हणजे सारणातली हवा निघून जाते आणि ही टोक दाबून हे असं करायचं. आता दाबल्यामुळे याच्यातली हवा निघून गेलेली आहे आणि आपला समोसा सगळीकडनं चांगला झाला आहे, तुम्ही पाहू शकता. हा समोसा मी याच्यात टाकते कारण आपल्याला मंद आचेवर हे समोसे तळायचे आहेत. अजिबात आपली ही आच आपल्याला मोठी करायची नाही आणि आपला समोसा फुटला नाही पाहिजे बस. तरी पण कधी कधी माझ्या हातून फुटतो बरं का समोसा, असं काही नाही आहे. थोडेसे लाल रंगावर येईस्तोवर आपल्याला करून घ्यायचे आहे. आपण यात बटाटा किंवा काहीही घातलेला नाही आहे, फक्त आपण बेसन थोडं भाजून घातलं आहे, कारण आपला हा समोसा आता हा होऊ देते आणि हे दुसरे 2 समोसे आपण भरून ठेवूया. आता इथे पाणी लावायचं आणि हा भाग फक्त फोल्ड करायचा. हा भाग फोल्ड केल्यानंतर असा दाबायचा आणि हे दबतं कारण आपण याच्यामध्ये बेसन घातलं आहे.
हा बघा, थोडंसं उघडलं आहे. याला इथे पाणी लावते, याचं तोंड दाबून घेते. जितकं तुम्ही याला मंद आचेवर तळाल ना तेवढा हा छान होतो. कारण ठेचलेल्या वाटाण्याचे समोसे खाल्ले ना तर ते असे इतके असे छान गोड समोशाची चव, गोड वाटाण्याची चव त्यात येत नाही. तर मला माझ्या मुलीने म्हटलं की आई मला तू पूर्ण अख्ख्या वाटाण्याचे समोसे खाऊ घाल आणि त्यात मला बटाटा नको. मग आता त्यातनं ही ट्रिक मी शोधून काढली. आता हे दाबलं, दाबल्याबरोबर सगळे वाटाणे त्या समोशामध्ये दबून गेले. हे इकडला भाग आपला उघडा राहतोय, याला आपण पाणी लावूया आणि याचं तोंड बंद करून टाकू. मसाला बाहेर जरी निघाला तरी आपला मसाला ओलसर आहे, लक्षात ठेवा, त्यामुळे तो एवढा हे होणार नाही, पसरणार नाही कढईभर. आणि आता हे होऊन देते आणि मग तुम्हाला मी दाखवते. त्याच्या आधी मला तुम्हाला आज आपण जे समोसे पाहतो आहे ते सेंट्रल एशियातले समोसे आहेत आणि 10 ते 13व्या शतकात सुलतानाकडे हे खाल्ले जायचे. सुलतान आपला व्यापार, आपलं साम्राज्य वाढवण्यासाठी व्यापाऱ्यांना आधी त्या भागातली माहिती काढायला पाठवायचा. त्यावेळेस त्यांच्यासोबत हे समोसे, मटण, कांदा, सगळा सुकामेवा घालून. पण मुहम्मद बिन तुघलकच्या भेटीला जेव्हा हा अमीर खुसरो गेला त्याच्या दरबारात, त्यावेळेस त्यांनी ते पाहिलं की हा मोहम्मद तुघलकच्या खाण्यामध्ये जे समोसे होते त्यात मांस तर होतंच, पण त्याच्यात अक्रोड, पिस्ते, बदाम असं सगळं होतं. याच समोशाला नंतर पोर्तुगाली लोकांनी, स्पॅनिश, पोर्तुगाली, त्यानंतर मोझांबिक म्हणून असं मोझांबिक लोकांनी याला नाव दिलं पेस्ट्री. त्यांची चपटी होती. बंगालमध्ये या समोशाला सिंगडा म्हटलं जातं आणि गोड आणि तिखट दोन्ही समोसे असतात. गुजरातमध्ये फ्रेंच बीन्स आणि हिरवे मटर घालून समोसे बनवले जातात. तर आपल्या साऊथकडे फुलकोबी, गाजर असं घालून समोसे बनवले जातात. कांद्याचे पण, कांद्याची कचोरी असते. आणि नंतर आपल्या इथे म्हणजे मुळात मग नंतर हळूहळू ते पसरत पसरत जसं आलं तर मग पंजाबकडे हे समोसे बटाटा घालून, बटाट्याची भाजी घालून, कुठली तरी भाजी घालून हा समोसा त्रिकोणी वळून मग बनवला जात असे. त्यामुळे ही समोशाची रेसिपी आता जगप्रसिद्ध झाली आहे. साऱ्या जगाचं आवडीचं खाद्य समोसाच बनलेला आहे. आपण थोडंसं आपल्या समोशांकडे पाहूया. तुम्ही पाहू शकता आपले समोसे मस्त तयार झाले आहेत, घरगुती समोसे. आणि आता हा खूप गरम आहे, तर याला थोडंसं एका समोशाला चाकूनी कापून मी दाखवते. आणि आपली ही घरगुती समोशाची डिश आहे. मी तुम्हाला आधीच म्हटलं, एकदम हॉटेलसारखे मी करणार नाही आहे. त्याच्यामध्ये आपण बटाटा घातलेला नाही आहे, आपण बेसन भाजून घातलं आहे, त्यामुळे हा समोसा उद्या जरी राहिला तरी खराब होणार नाही. आणि हा समोसा किती क्रिस्पी झालेला आहे तेही तुम्हाला मी दाखवते. आणि थंड झालं की अजून हा क्रिस्पी होईल. गोव्याकडे या समोशाला शामसूक असं म्हणतात. समोशाला या मुघली लिटरेचरमध्ये संबूसा, सांबूस अशी नावं आहेत. तर चला, आजची समोशाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला तुम्ही सांगा. बटाट्याच्या ऐवजी मी त्याच्यात बेसन घातलं आहे, त्याचा तो मसाला अतिशय चविष्ट लागतो. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. तुमचे खूप खूप धन्यवाद, तुम्ही मनापासून माझी ही रेसिपी पाहिली. मग माझा नेहमीचा फंडा, बनवा, खा, खिलवा आणि तुमच्या ओल्डी गोल्डीला छान छान कॉमेंट्स पास करा. खूप सुंदर ती भाजी लागते आणि टिकते, म्हणून मी त्यात बेसन घातलं आहे. धन्यवाद.